साठी अशोक पाटोळे वस्ताद यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. राजपूतसाठी या गावचा सुप्रसिद्ध पैलवान 100 रुपयाचं बक्षीस.
फक्त कुस्तीला प्रारंभ झाला. प्रेमजीत काळे हातवरती कर. प्रेमजीत काळे मांडव्याचा पैलवान, ऑल इंडियन चॅम्पियन अर्जुन पाटील यांचा पट्टा आणि एस सालुगडे हातवरती कर. हा बारामती कुस्ती केंद्र बारामतीला सराव करतो आणि मुंबई महापौर केसरी भारत मधनं यांचा पट्टा.
पाटीलचा.
हा, बोला.
या ठिकाणी या थोर दात्यांना या ठिकाणी आमच्या यात्रा कमिटी योगदान दिलं, त्यांचं मनापासून त्यांचं सहर्ष स्वागत या ठिकाणी करतो आणि हलगी ग्रुपवाल्यांना विनंती करतो की त्यांना आखाड्यामधून एकदा फिरवा. सचिन दादा, जा तुम्ही, चला.
वा.
आणि त्यांची मानाची टोपी आणि गमजा देऊन यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत, मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्यांच्या भावी आयुष्यासाठी यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा.
खऱ्या अर्थानं दातृत्ववान आणि कर्तृत्ववान मंडळी म्हणजे तडवळेची मंडळी. दान कुठे द्यावं याची जाण असणारी मंडळी म्हणजे तडवळेकर मंडळी. दातृत्वाची ज्योत प्रचिती.
दुबळे.
माझे
संपर्क साधायचा, आपल्याला पंच म्हणून पुकार करण्यात येतोय. दगडू दुबळे, पैलवान सुशांत ढोले, पैलवान सुशांत ढोले, पैलवान अर्णव अवघडे. 500 रुपयाची कुस्ती, 500 रुपयाची. या ठिकाणी पंच म्हणून आता नाव पुकार केलेले ताबडतोब यायचं आहे. बाळासाहेब, नाव काय सांगितलं? बाळासाहेब सांग. पंच म्हणून नाव काय सांगितलं? चला आत्या, वस्ताद आत्या, चला पटकिना.
साहिल
वस्ताद दगडू दुबळे यांनी काम पाहायचं आहे, चला.
साहिल शिंदे आतमध्ये चला. साहिल शिंदे, आपला प्रतिस्पर्धी उदय गारे गारेवाडी आखाड्यावरती नाचायला लागलेला आहे. या कुस्तीचे सौजन्य आहेत श्री सुभाष खाडे, श्री बाळासाहेब पाटोळे, श्री सोनाचंद खाडे, श्री निलेश पाटोळे, श्री सचिन पळे आणि श्री पोपटराव साबळे यांनी पुरस्कृत केलेली ही कुस्ती आहे.
चला, फिरते राहा.
विराज पवार, विराज पवार छोटा पैलवान आहे आणि या पैलवानाला जोड लागलेली आहे.
पैलवान अनिल फडतरे.
पैलवान अनिकेत माने.
आपले पंचावन्न ते आखाड्यात अनिल फडतरे.
रोख रक्कम 500 रुपये, 500. आणि पंच म्हणून या ठिकाणी मोहन साबळे यांनी काम पाहायचा. मोहन साबळे.